नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सौर पंप योजनेमधील जे सध्या वेंडर सिलेक्शन सुरू झालेले आहे, या वेंडर सिलेक्शनमध्ये ज्या काही कंपन्या दाखवत आहे या कंपन्यांमध्ये अजूनही काही नामांकित कंपन्यांचे नावे दाखवत नाही किंवा ज्या काही शेतकऱ्यांना माहीत आहेत अशा कंपन्या टाटा, शक्ती, इतर अनेक अशा कंपन्या आहेत ज्या शेतकऱ्यासाठी नामांकित आहेत, अशा कंपन्याचा समावेश या लिस्टमध्ये नाही. तर या कंपन्या येणार आहेत का किंवा या कंपन्या लिस्टमध्ये कधी येतील याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करून आपला भरणा केलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता वेंडर सिलेक्शन सुरू झालेले आहे. आता ज्या शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शन आलेले आहे अशा शेतकऱ्यांनी आपले वेंडर सिलेक्शन हे लवकरात लवकर करून घेतले पाहिजे. आता सध्या जे काय वेंडर सिलेक्शन ऑप्शन आलेले आहे या वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांसाठी नामांकित किंवा नावाजलेल्या ज्या कंपन्या आहेत अशा सध्या तरी दिसून येत नाही. यामध्ये सहसा जैन इरिगेशन सिस्टम व आयकॉन सिस्टम ह्या दोनच कंपन्या ज्या आहेत शेतकऱ्याच्या नामांकित, म्हणजे शेतकऱ्याच्या जवळच्या कंपन्या, शेतकऱ्याला मुखपाठ असलेल्या नावे जे आहेत हे दोनच आहेत. नाहीतर जे काही इतर नावे आहेत हे सगळे नावे नवीन कंपन्या आहेत, त्यामुळे शेतकरी याबद्दल देखील संभ्रमात आहे. आता शेतकऱ्याचा प्रश्न हा आहे की टाटा असेल, शक्ती असेल, त्यासोबतच ओसवाल असेल, स्पॅन असेल, माधुरी असेल, GK असेल, या ज्या काही अशा कंपन्या आहेत ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत कुसुममध्ये ज्या कंपन्याचे सिलेक्शन केले होते किंवा कुसुमच्या वेळी ज्या कंपन्या सर्वाधिक चांगल्या राहिल्या होत्या अशा ज्या कंपन्या आहेत अशा या लिस्टमध्ये का नाहीत, या येतील की नाही व जर येणार आहेत तर कधीपर्यंत या लिस्टमध्ये येणार आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांनी वाट पाहून नंतर त्याच कंपनीचे सिलेक्शन केले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांना दुसऱ्या कंपनीची वाट पाहायची नाही अशा शेतकऱ्यांनी जैन सिस्टमचं देखील आपण सिलेक्शन करू शकता, त्यानंतर आयकॉनचं देखील आपण सिलेक्शन करू शकता. आता ज्या शेतकऱ्याला टाटा, शक्ती, ओसवाल अशा प्रकारच्या कंपन्या निवडायच्या आहेत आता यामध्ये सध्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्या तर राहणारच आहेत, परंतु आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की त्या 1-2 तारखेपासून अजूनही काही नवीन कंपन्या या लिस्टमध्ये ॲड होण्यास सुरुवात होणार आहे. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार 1 ते 2 तारखेला माधुरी ही कंपनी देखील लिस्टमध्ये ॲड होणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या काही कंपन्या देखील ॲड होणार आहेत. त्याच्यानंतर देखील काही 1-2 कंपन्या ॲड होऊ शकतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्याला चांगल्या कंपनीची वाट पाहायची आहे असे शेतकरी 1-2 तारखेपर्यंत वाट पाहू शकतात व 1-2 तारखेनंतर तुम्ही तुमचे व्हेंडर सिलेक्शन करू शकता. आता शेतकऱ्यांनी व्हेंडर सिलेक्शन करावे का? आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये टाकत होतो की शेतकऱ्यांनी वाट पाहावी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सांगत आहोत की शेतकऱ्यांनी आता व्हेंडर सिलेक्शन करून घेतले पाहिजे, कारण ज्या काही कंपन्याचे टेंडर आहे, कंपन्याचे टेंडर निघालेले आहेत, कंपन्या आता वरचीवर ॲड होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगली कंपनी पाहून हे व्हेंडर सिलेक्शन केले पाहिजे. व ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.